हॅलो मित्रांनो, मी निलेश, स्वागत आहे आपला नवीन व्हिडिओमध्ये. आज आपण बनवणार आहे पालक पनीर. पण मित्रांनो, तुम्ही नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा आणि पूर्ण व्हिडिओ बघा. चला माझ्या पुढे मनीषा सांगेल तुम्हाला पालक पनीर कशी बनवते.
पालक आपण आता 2-3 पाण्याने स्वच्छ धुवून घेतले. आता आपण या कढईमध्ये शिजायला टाकूया. पालकमध्ये थोडे काजू टाकलेत, 2 टोमॅटो टाकलेत कापून, ते सुद्धा याच्यामध्ये शिजून द्यायचे आणि थोडीशी साखर पण टाकूया, कारण पालकचा रंग बदलावा नाही म्हणून साखर टाकायची. आता आपण मिक्सरमध्ये वाटून घेऊया. पालक आता मिक्सरमध्ये बारीक वाटून घेतले. आता आपण पनीर कापूया. तवा ठेवलाय गॅसवर, आता आपण तेल टाकूया. आता आपण पनीर फ्राय करून घेऊ. पनीर असे फ्राय करून घ्यायचे. पनीर असे चारी बाजूने भाजून घ्यायचे व्यवस्थित. पनीर आता फ्राय करून झालेत. आता आपण कांदा कापून घेऊ. तेजपत्ता आणि थोडीशी दालचिनी घेतले. कढई गरम करायला ठेवले, त्यामध्ये आपण आता अमूल बटर टाकले. जिरं टाकूया, दालचिनी, तेजपत्ता आणि कांदा टाकूया. कांदा चांगला लाल फ्राय करून घ्यायचा. कांदा आपला फ्राय करून झालाय. घरचा मसाला, मीठ आणि हळद टाकूया. त्यांना मिक्स करून घेऊ. आता आपण वाटलेली पालक टाकूया. आता आपण पनीर टाकूया आणि याला 5-10 मिनिटं उकळू देऊया.
पालक पनीर आता आपली तयार आहे. आता आपण गॅस बंद करून घेऊ आणि झाकण ठेवू. झाले. आता आपण पालक पनीर सोबत चपाती बनवणार आहे. त्यासाठी पीठ मळून घेऊया. पीठ असं रगडून रगडून मळलं ना की चपात्या चांगल्या होतात आणि फुगतात पण. सो 2-3 मिनिट असं जोर लावून मळतच राहायचं. असं जोर लावून पीठ मळलं ना की चपाती एकदम नरम होते आणि चांगली राहते. त्यासाठी असं पीठ मळतच राहायचं 2-3 मिनिटं तरी. थोडंसं हाताला तेल घेऊन पीठ मळून घ्यायचं. पीठ आता मळून झालंय. आपण आता उंडे बनवून घेऊया. जेवढ्या साईजच्या चपात्या बनवायच्या तेवढे उंडे घ्यायचे. उंडे आता बनवून झाले. आता आपण चपाती बनवूया. इथे पॅन गरम करायला ठेवलाय. इथे आता चपाती बनवू. आता आपण चपाती बनवूया. गोल लाटले, मध्ये तेल लावून घेऊ. परत असे 4 भाग करून घ्यायचे. पीठ लावून घ्यायचं आणि लाटायचं. तशा तर आई एकदम मस्त चपाती बनवते. आईच्या चपात्या सकाळी बनवलेल्या असल्या की रात्रीपर्यंत नरमच राहतात. आईच्या चपात्या एवढ्या मोठ्या असतात की एका चपातीमध्येच पोट भरतं. चपाती आता लाटून झाले. चपाती आता पूर्ण लाटून झाले. आता आपण पॅनमध्ये टाकू. थोडीशी भाजली की पलटून घ्यायचं.
चपाती आता पलटी केले. हे बघा किती मस्त फुगले चपाती. दोन्ही बाजूने तेल लावायचं आणि शेकून घ्यायची चपातीला. पूर्ण शेकून घ्यायची. कुठे चपाती झाले आता पूर्ण शेकून. चला या प्रकारे आता आपल्या चपात्या बनवून झाल्यात. आता आपण जेवायला बसू. या जेवायला.
चला मित्रांनो, आपल्या रात्रीच्या जेवणासाठी आम्ही पालक पनीर बनवलाय. थोड्याशा चपात्या घेतल्यात, भात आणि गरमीचा मोसम आहे म्हणून आपण कैरी पण कापली. तर जरा खाऊन पाहू आता कसं झालंय आपलं जेवण. खूपच छान झालंय. तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर तुम्ही नक्की ट्राय करा. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. बाय.